नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. मौजे आसोला येथे घर नंबर 190 व्यंकटराव पिराजी सातपुते, संतोबा पिराजी सातपुते यांच्या नावे असलेली जागा आसरोबा संतोबा यांच्या नावे असताना चुकीचा सर्वे नंबर 8 नोंद झाली, ती रद्द करण्याबाबत हे आमरण उपोषण दिनांक 27/9/2024 पासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ उपोषण मैदान या ठिकाणी उपोषणकर्ते बालासाहेब आसरोबा सातपुते हे गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या मागण्या अशा आहेत. आसरोबा संतोबा यांचा घर नंबर 190 असता नंबर 8वर आसराबाई खंडोजी गिनगिने यांच्या नावाची नोंद रद्द करावी. घर नंबर 190 जागा वडिलोपार्जित असताना कोणतेही दस्त सादर न करता आसराबाई गिनगिने यांनी नावाने केला तो रद्द करावा. आसराबाई खंडोजी गिनगिने यांचे सासरे मारुती मुंजाजी गिनगिने यांच्या नावे घर नंबर 195 असताना घर नंबर 190वर दावा करत आहेत, तो बनावटी व खोटा आहे, त्याची चौकशी करावी. घर नंबर 190ची जागा नावाने करताना आसराबाई खंडोजी गिनगिने यांनी ग्रामपंचायत कार्यालयाचा आसोला येथे सादर केलेला सर्व कागदपत्राची मागणी करून चौकशी करावी व घर नंबर 190मध्ये आसराबाई गिनगिने यांचे नाव वगळून नमुना नंबर 8 सर्व कागदपत्राची मागणी करून चौकशी करावी. घर नंबर 190मध्ये आसराबाई गिनगिने यांचे नाव वगळून नमुना नंबर 8 दुरुस्त करण्यात यावे. घर नंबर 190चे सर्व पुरावे वेळोवेळी ग्रामपंचायत आसोला याला सादर करून बनावट केलेली नोंद रद्द करण्याची कार्यवाही करावी आदी मागण्या उपोषणकर्ते बालासाहेब आसरोबा सातपुते हे करत आहेत. आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस असून अजूनही प्रशासनाने याकडे लक्ष दिलेले नाही. प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन उपोषणकर्त्याची मागणी पूर्ण करावी असे माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सातपुते, मुक्काम पोस्ट आसोला, तालुका जिल्हा परभणी. तर माझ्या वडिलाच्या नावाने असताना जागा, तर आसराबाई खंडोजी गिनगिने यांच्या नाव माझ्या वडिलाच्या नावाला आवळा मारून त्या बाईच्या नावाने केली. तिची जागा 195ला सेपरेट आहे, तिची जागा सोडून दिली आणि आमच्या याच्यामध्ये तिला लावलं. तिचा नमुना नंबर 8 तिला दिला. त्यापासून आम्ही परेशान होतो. आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
काय नेमके काय मागणी आहे? म्हणजे किती जागा आहेत?
2 जागा आहेत आमच्या वडिलाच्या नावाने, 14 बाय 28, 14 बाय 28च्या. तर त्याच्यामधली 14 बाय 15ची जी जागा आहे ती तिच्या नावाने लावून दिली. त्याचं काही तिथं नाही आहे. तिची जागा रस्त्याच्या 5 फूट रस्त्याच्या पलीकडे साईडला आहे, तरी पण ती आमच्या याच्यामध्ये लावलेली आहे. आमची ती दुरुस्त चूक झालेली दुरुस्त करून माझ्या वडिलाच्या नावाने लावावं.
आता किती दिवस झाले उपोषण?
आता उपोषण ते तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.